नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग अठ्ठावीस. देवांश गीतिकाच्या शेजारी बसून होता. बराच वेळ झाला तिला जाग आली नव्हती. तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याला खूप त्रास होत होता. तेवढ्यात दीक्षा, सोनिया, रुद्रा, सुजित, गौतम तिला पाहायला हॉस्पिटलला आले. जीजू, गीतिकाची तब्येत कशी आहे? दीक्षा बोलली. ठीक आहे, थोडा अशक्तपणा आणि ताप आहे तिला. आराम केला की बरं वाटेल. देवांश म्हणाला. तिला आज इथेच ठेवणारे का? गौतमने विचारले. नाही, सलाईन संपली की घरी घेऊन जाईन. घरातल्यांसोबत राहिली तर तिला बरं वाटेल. देवांश बोलला. सॉरी जीजू, मी तिला एकटं सोडायला नको होतं. माझं चुकलं जीजू. दीक्षा बोलली. It's okay दीक्षा, तू जर क्लासमधून बाहेर पडली असतीस तर कदाचित उद्या तुला प्रॉब्लेम आला असता. त्यामुळे मनाला लावून घेऊ नकोस. देवांश बोलला. हम्म. जीजू, गीतिकाचं कॉलेज, I mean तसं कळवावे लागेल. सध्या पारितोष सरांचे स्पेशल लेक्चर असल्यामुळे सगळ्यांना प्रेझेंटी कंपल्सरी होती. दीक्षा बोलली. I know, पण पुढील तीन चार दिवस तरी मी तिला कॉलेजला पाठवणार नाही. तसा मेल करेन मी. देवांश बोलला. बरं ठीक आहे. सर, तुमचं बाहेर काही काम आहे का? म्हणजे गीतिकासाठी मेडिसिन वगैरे? असेल तर जाऊन या, आम्ही तिच्यासोबत आहोत. गौतम म्हणाला.
नाही नको, रेणू येईलच इतक्यात. तुम्ही सगळे आता घरी जा. आज खूप पाऊस आहे. तुमचे घरचे तुमची वाट पाहत असतील. त्यांना काळजी करायला लावू नका. उगाच प्रॉब्लेम नको. देवांश बोलला. ठीक आहे, पण रेणू कधीपर्यंत येणारे? दीक्षा बोलली. दादू, वहिनी कशी आहे? रेणू आत येत म्हणाली. ठीक आहे, झोपलीय ती. देवांश बोलला. अरे पण अशी कशी तब्येत बिघडली तिची? तू तिला कॉलेजला जाऊच का दिलं? ते काही नाही, पुढील दोन दिवस ती कुठेही जाणार नाही. रेणू बोलली. हो रेणू, किती हायपर होतेस तू. देवांश म्हणाला. अरे बघ ना तिचा चेहरा किती उतरलाय. नेहमी किती हसत खेळत असते ती. रेणू काळजीने म्हणाली. हम्म. बरं दीक्षा, आता तुम्ही खरंच निघा. कालपासून खूप पाऊस आहे. सेफ घरी जा. देवांश बोलला. ओके जीजू, काळजी घ्या. दीक्षा म्हणाली. हो. देवांश बोलला. गीतिकाला पाहून तिचा ग्रुप घरी जायला निघाला. रेणू आणि देवांश गीतिकाच्या शेजारी बसून होते. थोड्या वेळात गीतिकाला जाग आली. उठल्या उठल्या तिने देवांशला हाक मारली. देव. गीत, उठली तू? बरं वाटतंय ना आता? देवांश बोलला. हो देव, थोडं डोकं जड झालंय इतकंच. गीतिका म्हणाली. अशक्तपणामुळे असेल. तू आराम कर म्हणजे तुला बरं वाटेल. देवांश बोलला. आपण घरी कधी जायचं? मला इथे राहायचं नाही. गीतिका म्हणाली. सलाईन संपली की मी डॉक्टरांना विचारतो, मग घरी जाऊ. देवांश बोलला. वहिनी, तू आराम कर बरं. काय अवस्था करून घेतलीयस तू. दादू, आई बाबा इकडे यायला निघालेत. रेणू बोलली. त्यांना सांगा आत्ता येऊ नका. डॉक्टर काय म्हणतायत ते पाहतो, मग काय ते ठरवू. आधीच बाहेर मुसळधार पाऊस पडतोय, त्यात उगाच प्रॉब्लेम नको. देवांश बोलला. बरं ठीक आहे, मी सांगते त्यांना. वहिनी, तू उठू नको, आराम कर, मी आलेच. रेणू कॉल करण्यासाठी बाहेर निघून आली.
रेणू बाहेर गेल्यावर देवांश गीतिकाच्या जवळ आला. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागला. देव, तुमच्याशी बोलायचंय. गीतिका डोळ्यात अश्रू आणत म्हणाली. मला सगळं कळलंय गीत. तरीही तुला जे बोलायचंय ते आपण घरी गेल्यावर बोलू. मला माहितीये तू बोलली नाहीस तर तुला झोप लागणार नाही. पण प्लीज आत्ता नको. आत्ता फक्त आराम कर. देवांश बोलला. मला खूप त्रास होतोय देव. गीतिका म्हणाली. हो गीत, कळतंय मला. आपण यावर नक्की बोलू. मलाही तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. पण आत्ता नको. तू आराम कर. देवांश म्हणाला. हम्म. गीतिका डोळे मिटून पडून राहिली. सलाईन संपलं तसं देवांश डॉक्टरांना भेटायला गेला. डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं आणि आराम करायचा सल्ला दिला. डॉक्टरांनी डिस्चार्ज दिल्यावर देवांश आणि रेणू गीतिकाला घरी घेऊन आले. आई बाबा त्यांची वाट पाहत होते. तिघेही घरी आले तसं आई गीतिकाकडे आल्या. गीतिका, बरं वाटतंय का बाळ? काय अवस्था झालीय तुझी? देव, तुला हिच्याकडे लक्ष देता येत नाही का रे? काय आपलं सारखं कॉलेज आणि काम. बायकोकडे कोण लक्ष देणार? ते काही नाही. तूही दोन तीन दिवस कुठेही जायचं नाही. तिच्यासोबत तिच्याजवळ थांबून राहायचं. समजलं तुला? आई देवांशवर चिडत म्हणाल्या. आई अहो, त्यांची काही चूक नाही. ते मला सांगत होते की. गीतिका देवांशची बाजू घेत म्हणाली. अशी कशी त्याची चूक नाही? त्याने जाऊच का दिलं तुला? आई बोलल्या. सॉरी आई, माझंच चुकलं. देवांश म्हणाला. हां, आत्ता तिला रूममध्ये घेऊन जा. मी रियाकडे चहा आणि खायला पाठवते. थोडं गरमागरम पोटात गेलं की तिला बरं वाटेल. गीतिका बाळ, तू आराम कर, समजलं? आई म्हणाल्या. हो आई. गीतिका बोलली. आई, आज दादा वहिनी अजून आले कसे नाहीत? पाऊस किती पडतोय. दादाला सांग रसिकाला जरा इकडेच घेऊन ये, का तिला तिकडे पाठवतो? देवांश बोलला. ते ऐकतात का माझं? सांगून पटत नाही त्याला काय करणार? जाऊ दे, तुम्ही जा तुमच्या रूममध्ये. आई हताश होत म्हणाल्या. हम्म, ठीक आहे. देवांश गीतिकाला घेऊन रूममध्ये गेला. आल्या आल्या त्याने तिला चेंज करायला लावलं. तेवढ्यात रिया तिच्यासाठी चहा आणि खायला घेऊन आली. ती नाही नाही म्हणत असताना देवांशने तिला जबरदस्ती खायला भरवलं. खाऊन झालं तसं ती बेडवर आडवी झाली. देवांश तिच्या शेजारी बसून होता. देव, मला तुमच्या मिठीत झोपायचंय. गीतिका बोलली. हो गीत, झोप ना. देवांश तिला मिठीत घेत म्हणाला. थकवा खूप असल्याने गीतिकाला झोप लागली. बाहेर पावसाचा जोर अधिक वाढला. हवेत गारवा पसरला. देवांशच्या डोक्यात मात्र पारितोषचे विचार घुमत होते. तो आज गीतिकासोबत जे काही वागला ते देवांशला अजिबात आवडलं नव्हतं. तो विचार करत असताना त्याचा मोबाईल वाजला. त्याने अलगद गीतिकाचा हात अंगावरून बाजूला केला आणि गॅलरीत आला.
हॅलो सर, तुमचं काम झालंय. Thanks. Address सांग. देवांश बोलला. तुम्हाला व्हॉट्सॲप करतो. ओके, थोड्या वेळात तुला तुझे पैसे मिळतील. देवांश बोलला. Thanks sir. देवांशने कॉल कट केला आणि आत निघून आला. गीतिका शांतपणे झोपली होती. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याने कपडे चेंज केले आणि बाहेर आला. रेणू, मी जरा जाऊन येतो, तोपर्यंत तू गीतिकासोबत रूममध्ये थांब. देवांश बोलला. अरे पण एवढ्या पावसात कुणीकडे चाललास तू? देवांश, रात्रही झाली आणि पाऊसही आहे. उद्या गेलं तर नाही चालणार का तुला? आई काळजीने म्हणाल्या. आई, मला तुझी काळजी कळतेय, पण काम अर्जंट आहे, मी लगेच जाऊन येतो. देवांश बोलला. लवकर ये तू, उगाच जीवाला घोर लागून राहतो. आठ वाजले तरी अजून राहुल आरती आले नाहीयेत. त्यांना तर कळवायचीही पद्धत नाही. काय म्हणावं यांना? आई बोलल्या. आई, येतील ते, तू नको काळजी करू. बाबा, मी आलोच. भर पावसात देवांश घराबाहेर पडला. पारितोष त्याच्या फ्लॅटमध्ये येरझाऱ्या मारत होता. आज गीतिकाने त्याला पूर्ण क्लाससमोर उलट उत्तर दिल्याने तो खूप भडकला होता. अहो काय झालं? तुम्ही इतके अस्वस्थ का आहात? मी तुम्हाला आधीच म्हणत होते आपण इथे नको येऊया, पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही. पूजा, पारितोषची बायको म्हणाली. काय बोलतेस पूजा तू? तुझं तुला तरी कळतंय का? ज्या माणसाने माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, तिला आमच्यापासून कायमचं दूर केलं, त्याला सहजासहजी सोडावं असं वाटतंय का तुला? पारितोष चिडत म्हणाला. त्यात तिची चूक होती हे का विसरता तुम्ही? तुम्ही चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायला निघालात. पूजा म्हणाली. तुला सांगितलेलं कळत नाही का तू यात पडू नकोस म्हणून? नाहीतर चालती हो इथून. पारितोष बोलला. नक्की होईन, नाहीतरी तुम्हाला माझी गरज आहेच कुठे? स्वतःच्या बहिणीला त्रास झाला तर इतका गवगवा. आम्ही पण कुणाच्या तरी बहिणी आहोत हे विसरू नका. तुम्हाला परत एकदा सांगते, तुम्ही त्यांना त्रास देऊ नका. त्यांची काही चूक नव्हती. पूजा बोलली. ए, शहाणपणा करू नकोस हा तू, नाहीतर. पारितोष पूजावर हात उगारायला जाणार इतक्यात दारावरील बेल वाजली. तोच चान्स घेऊन पूजा दरवाजा उघडायला निघून गेली. पूजाने दरवाजा उघडला. समोर देवांशला पाहून तिला आश्चर्य वाटलं. तुम्ही इथे? पूजा म्हणाली. का, मला पाहून तुम्हाला इतकं आश्चर्य वाटलं? देवांश बोलला. अजिबात नाही, मला वाटलंच तू येशील. हा, पण इतक्या लवकर येशील असं वाटलं नव्हतं. पारितोष आतूनच म्हणाला. काय करणार, काही गोष्टी वेळेत केलेल्या योग्य असतात, नाहीतर खूप उशीर होतो. देवांश दारातून म्हणाला. देवांश, आत ये ना. पूजा म्हणाली. देवांश आत आला. पूजा त्याच्यासाठी पाणी आणायला निघून गेली. गर्लफ्रेंडला बोललो तर इतका त्रास, खूप प्रेम करतोस वाटतं तिच्यावर. पारितोष बोलला. आता इथे आलोय म्हणजे समजून जा माझं तिच्यावर किती प्रेम आहे ते. देवांश बोलला. ओ, चांगलं आहे, तिलाही सोडून देऊ नकोस म्हणजे झालं. पारितोष म्हणाला.
मी कुणालाही सोडत नाही पारितोष. पण लोकं आपलं म्हणून अविश्वास दाखवतात ना तेव्हा त्रास होतो. मी गीतिकावर प्रेम करतो. बायको आहे ती माझी. देवांश बोलला. काय? हे कसं शक्य आहे? ती तर म्हणाली की. पारितोष. येण्याआधी तू माझी संपूर्ण माहिती काढून यायला हवी होतीस पारितोष. आणि बॉयफ्रेंडचं म्हणशील तर तू तिला बॉयफ्रेंड म्हणून बोलल्यामुळे ती तसं बोलली. पण गोष्ट काहीही असो, ती माझी गर्लफ्रेंड असो वा बायको, तुला तिला त्रास द्यायचा काहीही अधिकार नाही. देवांश बोलला. ओ, प्रोफेसर साहेबांना राग आला तर? पारितोष म्हणाला. हो पारितोष, जो काही प्रॉब्लेम आहे तो आपल्यात आहे. असं असताना तू तिला त्रास द्यायचा प्रश्नच येत नाही. देवांश म्हणाला. प्रोफेसर साहेब, तुम्ही विसरलेले दिसताय की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. तसंच तुला उद्ध्वस्त करायचं म्हणजे तिला त्रास द्यायलाच पाहिजे, हो ना? आणि मला नाही वाटत ती माझ्यासमोर जास्त दिवस टिकाव धरेल. आजच पाहिलंस ना काय अवस्था झाली ती. पारितोष हसत म्हणाला. काही हरकत नाही, तू ठरवलंच आहेसच तर होऊन जाऊ दे. आणि राहिला प्रश्न आजचा तर तिला आज सकाळपासूनच बरं नव्हतं म्हणून तिची तशी अवस्था झाली. पण त्या अवस्थेतही तिने तुला किती ठामपणे उत्तर दिलं हे तू पाहिलंस. तू कितीही प्रयत्न केलेस तरी आमचं काही वाकडं करू शकत नाहीस. तिच्या डोक्यावर माझा हात आहे हे तू विसरू नकोस. देवांश बोलला. बघूच रे, नाही तुमच्यात अविश्वासाची दरी निर्माण करून तुम्हाला दूर केलं तर नाव पारितोष सांगणार नाही. ठीक आहे, गुड लक. फक्त एक सांगू, तिच्या मनात तुझ्याबद्दल खूप आदर होता. तू एक ग्रेट फॅशन डिझायनर आहेस असं ती मानत होती. निदान तिचा हा समज तरी दूर करू नकोस. ती तुला गुरुस्थानी मानत होती. आपल्या शिष्याच्या नजरेत पडू नकोस म्हणजे झालं. पूजा, येतो मी. देवांश दरवाजा उघडून बाहेर पडला. पारितोषचा मात्र जळफळाट होत होता. देवांश. गीतिका झोपेतून ओरडत उठली. तिला खूप घाम आला होता. वहिनी, काय झालं? तू अशी का ओरडलीस? काही वाईट स्वप्न पाहिलंस का? रेणू तिला सावरत म्हणाली. रेणूताई, देव कुठेय? गीतिका बोलली. तो जरा बाहेर गेलाय. रेणू म्हणाली. एवढ्या रात्री? त्यांना विचारा ना कुणीकडे गेले ते. कॉल कर ना त्यांना. गीतिका म्हणाली. वहिनी, अगं येईल तो. नेहमी नाही का जातो? रेणू बोलली. ताई, साडेदहा वाजून गेलेत. एवढ्यात तर ते रोज येतात ना. बाहेर किती मुसळधार पाऊस आहे. का गेले ते? मी सांगितलेलं ना त्यांना माझ्यापासून दूर जाऊ नका. गीतिका रडत म्हणाली. वहिनी, अगं शांत हो ना. काही कळत नाहीये गं. रेणू म्हणाली. म्हणजे? गीतिका बोलली. म्हणजे राहुलदादा कामावरून आलाय, पण वहिनीचा पत्ता नाही. रेणू काळजीने म्हणाली. त्यांचा ऑफिसमध्ये कॉल करायचा ना. गीतिका बोलली. केलेला, पण कोणी उचलला नाही. राहुलदादा पण देव दादूची वाट पाहतोय. रेणू बोलली. अगं मग कॉल करायचा ना त्यांना. गीतिका बोलली. दादू फोन इथेच विसरून गेलाय. रेणू म्हणाली. असे का करतात हे?
तू हायपर नको होऊ. दादू येईलच इतक्यात. तू फ्रेश होऊन ये तोपर्यंत मी आरती वहिनी आलेय का ते पाहून येते. रेणू बोलली. हो चालेल. गीतिका म्हणाली. गीतिका फ्रेश व्हायला गेली. रेणू खाली निघून आली. सगळेजण देवांश आणि आरतीची वाट पाहत होते. तेवढ्यात देवांशची गाडी घरासमोर येऊन थांबली. तो आत निघून आला. सगळ्यांना हॉलमध्ये पाहून त्याला थोडी शंका आली. काय झालं? तुम्ही सगळे असे का बसलायत? देवांश बोलला. देवांश, आरती अजून घरी आली नाही. राहुल म्हणाला. काय? अरे तिला कॉल कर ना मग. ती तिच्या घरी वगैरे गेली असेल. देवांश बोलला. नाही रे, तिचा मोबाईल ऑफ येतोय. घरी कॉल केला तर ते लोक म्हणाले की ती तिथे गेली नाही. ऑफिसवाले कॉल उचलत नाहीत. राहुल बोलला. दादू बरं झालं तू आलास. तू पहिले रूममध्ये जा. रेणू बाहेर येत म्हणाली. काय झालं? गीतिका बरी आहे ना? देवांशने काळजीने विचारलं. हो पण आणि नाही पण. रेणू बोलली. बरं ठीक आहे दादा, आपण थोडा वेळ वाट पाहू. तरीही वहिनी आली नाही तर पुढं काय करता येते ते बघू. तोपर्यंत तू तिच्या मैत्रिणींचे वगैरे नंबर असतील तर त्यांना कॉल करून बघ. देवांश बोलला. हो चालेल. राहुल म्हणाला. मी आलोच. देवांश रूममध्ये निघून आला. तो रूममध्ये आला तेव्हा गीतिका बाहेर गॅलरीत उभी राहून पाऊस पाहत होती. तिच्या डोळ्यातून अविरत अश्रू येत होते. तिला असं उभं राहिलेलं पाहून देवांशने तिला हाक दिली. गीत. देव. गीतिका मागे वळली. ती धावतच त्याच्याकडे येऊन त्याच्या मिठीत शिरली. कुणीकडे गेलेलात तुम्ही? मला बोललेला ना जाणार नाही म्हणून? बाहेर किती पाऊस पडतोय. देव प्लीज माझ्यापासून दूर जाऊ नका. गीतिका रडतच त्याच्या मिठीत शिरली. सॉरी गीत, जरा महत्त्वाचं काम होतं म्हणून गेलो. नाहीतर तुला सोडून गेलो असतो का? देवांश तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. तुम्ही मला सोडून कुठे जाणार नाही ना देव? सांगा ना. गीतिका म्हणाली. नाही जाणार गीत, मी कायम तुझ्यासोबत आहे. पण तू अशी पावसात काय करतेस? आधीच तुला बरं नाही. बाहेर वारा सुटलाय. तू आत आराम कर चल. देवांश बोलला. मी नाही येणार. गीतिका गाल फुगवत म्हणाली. बरं ठीक आहे, मला माहिती आहे तुला आत कसं न्यायचं ते. देवांशने तिला दोन्ही हातावर उचललं आणि आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर बसवलं आणि तिच्या शेजारी येऊन बसला. किती त्रास करून घेते गं स्वतःला. माझ्या गीतची काळजी घे जरा. खूप सतावते तू तिला. देवांश तिचं नाक ओढत म्हणाला. मी सतावते की तुम्ही? का गेलात मला सोडून? गीतिका म्हणाली. गीत, कामासाठी म्हणून गेलो. रोज नाही का जात मी? देवांश बोलला. पण आज नको ना. गीतिका म्हणाली. हम्म, समजलं. गीत, काल पावसात भिजल्यामुळे झालंय हां हे सगळं. काय गरज होती तुला पावसात भिजत मला भेटायला यायची? त्यात तू तुझ्या प्रोफेसरला काय सांगितलं? माझा बॉयफ्रेंड आहे काय? देवांश.
देव माझा कधीच बॉयफ्रेंड नव्हता. मला पण हवा बॉयफ्रेंड, म्हणून मी सांगितलं तुम्ही माझा बॉयफ्रेंड आहात. गीतिका खुदकन हसत म्हणाली. अगं पण त्यामुळेच तर ते तुला बडबडले ना, माझा बॉयफ्रेंड आहे असं कुणी सांगतं का, तेही आपल्या प्रोफेसरला? देवांश बोलला. हो मग, सांगितलं मी असं, काय बिघडलं त्यात? तो माझा पर्सनल प्रश्न आहे ना देव, त्यांना काय करायचंय? मी थोडीच तुम्हाला कॉलेजमध्ये घेऊन आले होते की काही चुकीचं वर्तन केलं जे त्यांनी माझ्या कॅरेक्टरवर प्रश्न उभा करायचा. गीतिका म्हणाली. हो राणी, पण. देवांश, तुमचं पण तुमच्याकडे ठेवा. काय म्हणालात तुम्ही? काय गरज होती तुला पावसात भिजत मला भेटायला यायची? तुम्ही असं म्हणता ना, जा बाबा, मी नाही तुमच्याशी बोलणार. मी एवढे आले त्याचं काही नाही. मला नाही बोलायचं तुमच्याशी. माझ्या प्रेमाची तुम्हाला जराही कदर नाही. गीतिका चेहरा फिरवत म्हणाली. गीत, काय बोलते तू? तुला त्रास झाला म्हणून म्हणतोय ना मी असं. माझ्या प्रेमाला त्रास झालेला मला कसं चालेल? तुला होणारा त्रास मला कधीच सहन होणार नाही गीत. प्रेम करतो मी तुझ्यावर. देवांश बोलला. समजलं मला ते. गीतिका म्हणाली. काय समजलं तुला हं? सांग ना. तुला बरं नाही कळताच माझी काय अवस्था झाली असेल सांग. स्नेहाने जर मला कळवलं नसतं तर तू मला विचारही करवत नाही. देवांश गीतिकाला छातीशी कवटाळत म्हणाला. देव, काय झालं गीत? आरती वहिनी आल्या का? गीतिका म्हणाली. तुला कोण बोललं? I mean तुला कसं माहीत? देवांश म्हणाला. अहो रेणुताई म्हणाल्या, बाहेर किती पाऊस पडतोय पाहताय ना, वहिनी कुणीकडे अडकल्या तर नसतील ना? गीतिका म्हणाली. गीतिका, तू तिची काळजी करू नकोस, मी पाहतो काय ते, तू आराम कर. आणि हो, बरं वाटल्याशिवाय कॉलेजला जायचं नाही. देवांश बोलला. तुम्ही म्हणाल तसं. गीतिका म्हणाली. गीत, एक विचारू? देवांश बोलला. विचारा ना. काही नाही, आपण नंतर बोलू, तू आता आराम कर, बाकी सब बाद में. देवांश बोलला. ओके ब्राउनी हार्ट. गीतिका लाजत म्हणाली. ओहो गीत, तू ब्राउनी हार्ट म्हणालीस की या हार्टमध्ये खरंच धडधडतं. I mean असं याआधी कधीच झालं नव्हतं. देवांश तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. मला पण, म्हणून तर प्रोफेसर साहेबांना सांगितलं ना माझा क्यूट, हँडसम, हॉट असा बॉयफ्रेंड आहे. गीतिका म्हणाली. ओ हॉट पण का? देवांश बोलला. मस्करी केली, पण मी सिरियस आहे. देवांश गीतिकाच्या डोळ्यात पाहत म्हणाला. दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवून गेले असतानाच खालून ओरडण्याचा आवाज आला. आवाजाने दोघेही दचकले. देव, हा तर दादा वहिनींचा आवाज दिसतोय. खाली काय झालं असेल? वहिनी कधी आल्या? गीतिका बोलली. तू इथे आराम कर, मी पाहून आलो. तू आराम कर हां गीत. देवांशने तिला सक्त ताकीद दिली. अहो पण. गीत प्लीज, तू खाली यायचं नाही, मी आलोच. देवांश खाली निघून आला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.